Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. तर जिल्हा परिषदेतर्फे रिझल्टची एक अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर काही पदांचा निकाल हा जाहीर झालेला आहे. कोणकोणत्या पदांचा लागलेला आहे आणि कोणकोणत्या जिल्हा परिषदेतर्फे तो लावण्यात आला आहे हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर पहिला निकाल हा लागलाय तो म्हणजे नाशिक जिल्हा परिषदेतर्फे आणि कोणत्या पदाचा लागलाय तर ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या पदाचा लागलाय. इथे संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण बघू शकता. इथे पहिल्या कॉलममध्ये तुम्हाला तुमचा रोल नंबर दिलाय, त्यानंतर इथे रजिस्ट्रेशन नंबर आहे, त्यानंतर इथे तुमची कॅटेगरी दिली आहे, त्यानंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ दिली आहे, तुमचं नाव दिलेलं आहे, तुमचे संपूर्ण मार्क्स इथे दिलेले आहे, त्यानंतर इथे तुमचा रिमार्क दिलेला आहे, तुमचं हायर क्वालिफिकेशन, तुमचं मिनिमम क्वालिफिकेशन आणि तुमचे इथे पर्सेंटेज मार्क दिलेले. तर मित्रांनो, इथे सर्वात पहिले लक्ष द्या, तुम्हाला जे मार्क्स बघायचे ते इकडचे नाही बघायचे, तुम्हाला इथले टोटल मार्क्स बघायचे जे आउट ऑफ टू हंड्रेड आहे. आणि काही जणांनी मागच्या वेळेस विचारलं होतं हीच तुमची फायनल मेरिट लिस्ट आहे का, तर हो, हीच तुमची फायनल मेरिट लिस्ट आहे. तर हायेस्ट मार्क्स किती भेटले हे आपण इथे बघू शकता. अशा प्रकारे हा रिझल्ट बघायचा आहे. त्यानंतर पुढचा रिझल्ट लागलाय तो म्हणजे रायगड जिल्हा परिषदेतर्फे. कोणत्या पदाचा लागलाय तर ज्युनियर इंजिनियर सिव्हिल याच पदाचा लागलाय. तीच इन्फॉर्मेशन दिलेली मित्रांनो आणि तुम्हाला जसं सांगितलं त्या प्रकारे तुम्ही तुमचा रिझल्ट बघून घ्यायचा आहे. पुढचा रिझल्ट लागलाय तो म्हणजे नांदेड जिल्हा परिषदेतर्फे. कोणत्या पदाचा लागलाय तर सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या पदाचा लागलाय, तर तीच डिटेल दिलेली आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचा रिझल्ट लागलाय तो म्हणजे अमरावती जिल्हा परिषदेतर्फे आणि कोणत्या पदाचा लागलाय तर तो म्हणजे ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या पदाचा लागलाय. सेम इन्फॉर्मेशन आहे. या सर्व पी डी एफ मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करून बघायचे तुमचं नाव आहे का नाही. आणि मित्रांनो, हीच तुमची फायनल मेरिट लिस्ट आहे. यानंतर तुमची डीव्हीची प्रोसेस सुरू होणार आहे, ती सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर भेटत राहील. तर अशा प्रकारे या चार जिल्हा परिषदेतर्फे दोन पदांचे निकाल लावण्यात आलेले आहे आणि अजून काही पदांचे बाकी ते यापुढे लागणारच आहे. तर अशाच झेडपीच्या भरतीच्या अपडेटसाठी तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि या रिझल्ट संदर्भात जर काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.